मुख्य निवडणूक निरीक्षकांकडून धुळ्यामध्ये पाहणी केली जाते. मतदान केंद्राच्या सुरक्षेचाही आढावा घेतला आहे. मुख्य निवडणूक निरीक्षकांकडून आता धुळ्यामध्ये पाहणी केली गेली आहे. मतदान केंद्राच्या सुरक्षेचाही या ठिकाणी आढावा घेण्यात आलाय. धुळे लोकसभा मतदारसंघाचे केंद्रीय मुख्य निवडणूक निरीक्षक पूर्णचंद्र किशन यांनी शहरातील नगाव बारी परिसरातील धान्य गोडाऊन येथील स्ट्रॉंग रूमला भेट देऊन गोडाऊनमधील ठेवण्यात येणाऱ्या ईव्हीएम मशीनच्या जागेची पाहणी केली. मतमोजणीच्या ठिकाणाची देखील यावेळी निरीक्षकांकडून पाहणी करण्यात आली. सुरक्षिततेचा आढावा घेण्यात आलाय. आपले प्रतिनिधी तुषार परदेशी आपल्यासोबत जोडलेले आहेत. तुषार, काय अधिकची माहिती? पाहणी करण्यात आली, आढावा घेण्यात आला निरीक्षकांकडून.
नक्कीच नीलम, येत्या 20 मे रोजी धुळे लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी मुख्य निवडणूक निरीक्षक पूर्णचंद्र किशन हे यांची भेट त्यांनी या स्ट्रॉंग रूमला दिलेली आहे. स्ट्रॉंग रूम मधील मतमोजणीच्या ठिकाण असेल किंवा ईव्हीएम मशीन ठेवण्यात येईल याचा संपूर्ण आढावा घेऊन प्रशासनाला सूचना देखील देण्यात आलेली आहे की कायदा सुव्यवस्था अबाधित राहावं, तसेच फायर फायटरची व्यवस्था असो किंवा मतमोजणी कशा पद्धतीने राहणार आहे या संदर्भात जिल्हा प्रशासनाला त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की कशा पद्धतीने या ठिकाणी मतमोजणी केली जाणार आहे, कर्मचारी कसे राहतील, कुठं कोणत्या साईडला बसतील किंवा याचा संपूर्ण आढावा त्यांनी घेतलेला आहे.
तुषार, या ठिकाणी आता कार्यकर्त्यांना किंवा त्या ठिकाणी जे काम करतात त्यांना काय सूचना करण्यात आल्या?
नक्कीच की येणाऱ्या 20 मे रोजी ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे आणि आपला पाचव्या टप्प्यात असल्या कारणामुळे सर्वांचं लक्ष ह्या ठिकाणी राहणार आहे, कारण शेवटच्या टप्प्यामधले आपलं मतदान या ठिकाणी होणार. तर ते कर्मचाऱ्यांना वेळोवेळी सूचना देण्यात आले आहे की कशा पद्धतीने तुम्ही ईव्हीएम मशीन हाताळणार आहेत, जे मतदार आहेत त्यांना कोणत्या पद्धतीने तुम्ही सांगणार किंवा लोकप्रतिनिधींचे प्रतिनिधी असतील त्यांना मतमोजणीच्या ठिकाणी कुठं उभं करायचं, कसं करायचं, कोणत्या पद्धतीने मतमोजणी करणार आहे, ही सगळी ह्या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे.
धन्यवाद तुषार, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.